या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस आमच्याकडे गहू सोयाबीन तूप ताग मका हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील मुक्काम पोस्ट निमगाव सावा तालुका जुन्नर जिल्हा पुणे प्रोपरायटर नारायण शेठ भापकर संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक जीवनात मोठा त्याग सचिन भावने केला अनथांचा माय बाप करा आज तो झाला

त्यांची अहून एक वर्ती करावी लागते चक्रपरी माया एका वर्षी करावी लागते बद्रपरी माया Rapaz, é caralho. साथ करणारी भाग्यलक्ष्मी त्यांची पत्नी सात त्यांना दे भाग्यलक्ष्मी त्यांची पत्नी जात त्याला दे भाग्यलक्ष्मी त्यांची पत्नी जात त्या देणार असा कोणी नाही भाग्य लक्ष्मी पत्नी त्यांची सात त्यांना दे भाग्यलक्ष्मी पत्नी त्याची जात त्याला दे भाग्यलक्ष्मी पत्नी त्यांची जात त्याला दे आणि आजच काय पण इथून पुढे सुद्धा आज बापात का ओ, हो बघा त्या जरा विचारा सगळ्याच मुलं बाळांना आज बापात का तुम्ही सांगा हो तिला तुम्ही सांगा हो तिला अनाथांचा माय बाप खर्रा आज तो झाला अनाथांचा माय बाप खरा आज तो झाला चिन भाऊ तो जायला माय बाप चिन भाव तो जायला जीवनात मोठा त्याग सचिन भाव ने केला अनाथांचा माय बाप खरा आज येतो